नमस्कार, आपलं सर्वांचं the sixth ocean marketing clubमध्ये स्वागत आहे. अगोदरचा व्हिडिओ आपण इव्हॉल्युशन ऑफ मार्केटिंग या संदर्भात चर्चा केलेली आहे. हळूहळू हळूहळू कसं मार्केटिंगमध्ये आपण आलेलो आहे, मार्केटिंग विषयामध्ये आपण लक्ष द्यायला लागलेलो आहे. सुरुवातीला प्रोडक्शन होतं, तदनंतर प्रोडक्ट आलेलं आहे, सेलिंग आलेलं आहे आणि आता मार्केटिंगवर आलो आहोत. मार्केटिंगच्या पुढे आपण दोन पायऱ्या गेलो, त्याला आपण सोशल मार्केटिंग म्हटलेलं आहे आणि eco friendly, environmental friendly marketing आपण म्हटलेलं आहे. आज आपण आहोत ते याच इव्हॉल्युशनमध्ये आहोत की समाजाला आणि पर्यावरणाला आपण कमीत ते कमी किती नुकसान किंवा किती त्रास देणार आहोत, मग ह्याच्या बदल्यात आपण कम्पेन्सेशन नेमकं काय करणार आहोत, हा एक विषयामध्ये आपण हा मार्केटिंग घेतलेला आहे. आणि हा मार्केटिंग जो आहे तो पूर्णपणे मार्केटिंग एथिक्सला धरून आहे. मार्केटिंग एथिक्स म्हटल्यानंतर काय होतं त्याच्यामध्ये की आपले जे प्रोडक्ट आहेत त्याचे इन्ग्रेडियंट्स असतील ते समाजाला घातक आहेत का, आपले जे प्रोडक्ट्स आहेत की त्याचे इन्ग्रेडियंट्स आहेत आणि त्याची जी ॲडव्हर्टायझिंग करत आहोत ती कुठली तरी मिसगाईड, लोकांना भूलथापा देत आहोत का, की कुठल्या तरी चुकीच्या मार्गावर त्यांना ढकलत आहोत का, आपण जे काही प्रोडक्ट्स देणार आहोत ते समाजाला योग्य आहेत का, सेलिंग करताना कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने आपण सेलिंग करणार आहोत का छोट्याशा सध्याच्या सेल्स बिझनेस मिळवण्याकरिता, की आपण चांगले कस्टमर रिलेशन्स आणि एन्व्हायरमेंट रिलेशन्स बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा सगळा एक मार्केटिंग एथिक्सचा विषय आहे. मार्केटिंग एथिक्स वेगळं काहीच नाही आहे, तो आपला आध्यात्मिकमधून जे काही आपल्याला मानव धर्म लक्षात ठेवा, इतर कुठले धर्माबद्दल बोलून आणि त्याचे कर्म लक्षात ठेवा, जे कर्म योगावर आणि कर्मभोगावर जे अवलंबून आहे ते, तर आपला धर्म काय इथे, तोच धर्म इथे मार्केटिंग हा विषयाचा तो एक्सटेन्शन पार्ट आहे आणि त्याला मार्केटिंग एथिक्स आपण म्हटलेलं आहे की आपल्याला समाजात राहताना आपल्याला काय, आपल्याला स्वतःला यम नियम घ्यायचे आहेत, घालून घ्यायचे आहेत. निसर्गाच्या नियमाबद्दल काय ते निसर्गाचे नियम तोडणे गरजेचे आहेत की मोडणे गरजेचे आहेत, की त्याच्याबरोबरच आपल्याला त्या पद्धतीचंच राहायचं आहे. इतर आपण धर्म जो आहे मानवी धर्म हा सुधारित आहे. आपण बऱ्याचशा अंधश्रद्धा आणि प्रथा आपण बंद केलेल्या आहेत, पण त्याच पद्धतीने समाजाशी आपल्याला संबंध, रिलेशन्स जे आहेत आणि त्याचबरोबर पर्यावरणाशी रिलेशन्स हे आपल्याला त्या पद्धतीने टिकवणं आणि त्याला सुधारित करणं गरजेचं आहे. आज आपण बऱ्याच वेळेला पाहतो की विविध पर्यटन स्थळ, मग ते किनारे असो, समुद्रपट्टी किनारे जे घाटमाथे असो, धार्मिक स्थळे असो, अजून विविध कुठले स्थळे असो, आपण त्या त्या ठिकाणी आपण भेट देत असतो एक विरंगुळा म्हणून. पण हे विरंगुळा म्हणून भेट देताना आपण पाहतो की आपल्याबरोबर बरंचसं आपल्याकडे लगेज असतं, लगेजमध्ये खाद्यपदार्थ असतात आणि पेयसुद्धा असतील.
आता होतंय काय, आपण तिथे विरंगुळा करतो, पारिवारिक असो किंवा मैत्रीपूर्वक बरेचसे आपले मित्रमंडळी असतात आणि आपण विरंगुळा करत असतो आणि विरंगुळा केल्यानंतर ते जे काही आपल्याबरोबर आणलेलं लगेज आणलेलं असतं ते आता वेस्ट झालेलं असतं आणि ते आपण तिथेच विसर्जित करतो. मग त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, जे विघटन त्याचं होत नाही आहे. प्लास्टिकचे बऱ्याचशा गोष्टी असतात, कॅरी बॅग्स म्हणतो आपण, जे ज्याचं विघटन होत नाही आहे आणि ते आपण तिथे विसर्जित करतो. पण विसर्जित करताना विघटनच होणार नाही या निसर्गामध्ये, मग आपण काय करणार आहोत? आणि लोकसंख्या एवढी वाढत चाललेली आहे की दिवसेंदिवस दर रविवार शनिवार म्हटल्यानंतर ह्या पर्यटन स्थळांकडे कचरे बराचसा असा डम्पिंग ग्राउंड तिकडे झालेला असतो उगीचच. आणि आपणच आपल्या ग्रहाचे, पृथ्वीचे, आपल्या गृहाचे म्हणजे आपलं घर आहे आणि याचंच आपण नुकसान करत आहोत कळत न कळत. आणि पृथ्वीचं नुकसान कळत न कळत होत आहे म्हणजे ते कुठे जातं आहे शेवटी, ते प्रत्येक जीवावर जाणार आहे आणि त्या जीवामध्ये एक मानवी जीवसुद्धा आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर मी माझ्या मार्केटिंगच्या अभ्यासकांना विनंती करणार, बरेचसे असे विविध अभ्यासक इथे कार्यरत आहेत की बाबा आपल्या पृथ्वीला, आपल्या प्रिय पृथ्वीला आपल्याला जास्तीत जास्त कुठल्या पद्धतीने सांभाळता येणार आहे, पर्यावरण वातावरण कुठल्या पद्धतीने वाचवता येणार आहे, हे विविध प्रक्रिया त्याच्यात चालू आहेत. आणि आपल्याला यम नियम म्हणून आपल्याला ते बंधनकारक आहेत की ह्या आता मी ज्या गोष्टी बोललो आहे त्या पद्धतीने त्याचं आपल्याकडे वेस्ट घेऊन जाण्यासुद्धा ते कॅरी बॅग पाहिजे, जेणेकरून आपण योग्य ठिकाणी त्याचा निचरा करणार आहोत. ज्या ठिकाणी आपल्याला ते डंप करायचं तिथेच करणार आहोत, ह्या निसर्गात डंप करण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. या निसर्गामध्ये हा नैसर्गिक आहे पूर्णपणे, एक लक्षात घ्या, याला कोणी इथे येऊन काय वाढवत नाही आहे, झाडी करत नाही आणि मी आज या निसर्गातच आहे. आणि या निसर्गामध्ये मला आता इथे आजूबाजूला छोटे छोटे कीटकसुद्धा दिसत आहेत, छोटी छोटी पाखरंसुद्धा दिसत आहेत, इन्सेक्ट ज्यांना आपण म्हणतो. आणि एवढे छोटे आहेत, याच्यापेक्षा मायक्रोस्कोपिकसुद्धा असतात, आपल्याला कल्पना आहे त्याची. पण एक लक्षात घेणं गरजेचं आहे, हे सगळेही जीव जंतू छोटे छोटे बारीक बारीक हे या पृथ्वी तलावासाठी, या ग्रहासाठी फार फार उपयुक्त आहेत. हेच ही माती भुसभुशीत करत आहेत, हेच बायोडिग्रेडेबल, ह्याचं विघटन जे करतायत बायोडिग्रेडेबल प्रोडक्ट्सचं, ते हेच करतायत आणि याला भुसभुशीत मातीमध्ये रूपांतरित करतायत. आणि ही भुसभुशीत माती अशी आहे की त्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे, सगळे वायू घटक मिळत आहेत, पाणी आहे, पाणवट आहे आणि त्यामुळे सहजच जे बीज इथे पडतायत झाडांचे आणि सहजच त्यांना वाव मिळते आणि याला फॉरेस्ट रिजनरेशन आपण म्हणतोय. कोणी इथे येऊन करत नाही आहे. हां, ही परिस्थिती शेतकऱ्यांसाठी सुद्धा तेवढेच मोलाची आहे. बऱ्याच वेळा शेतकरी नांगर करताना माझी विनंती आहे की जास्त खोलवर नांगर करू नये, कारण तिथेच बरेचसे कीटक आहेत आणि त्याच्यामध्ये आपला मित्रसुद्धा आहे, शेतकरी मित्र सुद्धा आहेत आणि त्यातला एक शेतकरी मित्र म्हणजे गांडूळ, लक्षात घ्या, गांडूळचा परिवार तिथे आहे. तर हेच आपल्याला माती भुसभुशीत करणार आहे आणि आपल्याला पीक उत्पन्न करून देणार आहेत. आता शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, सोनं म्हणजे माती. शेतकरी सांगतायत माती म्हणजे सोनं, आणि आपले संत सांगतायत आध्यात्मिकमध्ये हा देह म्हणजे माती. लक्षात घ्या, हा काय आहे नेमका? देह म्हणजे माती, माती म्हणजे सोनं, सोनं म्हणजे माती. तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे की हा देह जे आहे आपला, हा देह एकदा परमात्मा रूपी अंशरूपी आत्मा एकदा निघून गेल्या त्यानंतर देह होतो आणि तो देह 4-5 लोकांनासुद्धा तो जड होऊन जातो. लक्षात घ्या, आज जे आपण सहज चालतोय तर तदनंतर तसं होत नाही, तो हळूहळू डेथ स्वरूपात होतो आणि तो जो कापड म्हणतोय आध्यात्मिक ह्याला कापड म्हटलेलं आहे, तो कापड बदलला गेलेला आहे आणि दुसऱ्या कापडाकडे जाणार आहे आत्मा. हां, तर हा देहरूपी ह्याच्यामध्ये काय नेमकं पिरियॉडिक टेबलमधले, रसायनशास्त्राच्या पिरियॉडिक टेबलमधले नैसर्गिक सगळे धातू जे आहेत, एलिमेंट्स, हे सगळे धातू अधातू हे सगळे या देहात आहेत आणि धातू अधातू बरेचसे मातीतनं मिळणार आहेत. म्हणून देह म्हणजे माती, लक्षात घ्या. आणि म्हणून शेतकरी बांधव बऱ्याच वेळेला काय करतायत तर तो देह जो आहे तो आपापल्या शेतातच त्याचं विसर्जन करताना आपल्याला दिसत आहे. कारण सोडियम म्हटलं तरी आहे, पोटॅशियम आहे, ऑक्सिजन आहे, क्लोरीन आहे, हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे, पोटॅशियम आहे, आयर्न आहे, म्हणजे ज्या काही एलिमेंट्स आपल्याला लागत आहेत आपल्या शरीरात संपूर्णपणे आहेत आणि ते इकडनं आपल्याला मातीतनं मिळणार आहेत. आता तदनंतर शास्त्रज्ञ म्हणतात की सोनं म्हणजे माती आहे. मग सोनं कुठून मिळते आपल्याला? हे खनिज आहेत, लक्षात घ्या, मग तिकडनंच मिळतात. आज नदी प्रवाह घेते, त्या खनिजातनं पुढे पुढे जाते, त्या पाण्यामध्ये थोडंसं सोनं विरघळलं जाते, ते ज्या ज्या ठिकाणी जाते तिकडे तिकडे त्याचा प्रसार प्रसार होतोय, ते डिस्ट्रीब्युशन होतं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सोनं म्हणजे माती, लक्षात घ्या. आणि माती म्हणजे सोनं शेतकरी म्हणतात, कारण याच मातीतनं हे जे खनिजे आहेत याच मातीतनं ते आपल्याला ते विविध पीक घेताना दिसत आहेत. हा वेगळा भाव आहे, विचार आहे की कपासाला भाव नसेल, ऊसाला भाव योग्य नसेल, टमाटरला भाव योग्य नसेल किंवा कांद्याला नसेल, ते बिचारे तिथे कष्ट करतायत आणि भाव घ्यायचाही प्रयत्न करतायत. पण बरेचसे असे फळभाज्या आहेत, फळं आहेत, हे रोजच्या रोज शेतकरी म्हणतोय की हे माझे सोनंच आहे, माती म्हणजे सोनं आहे, लक्षात घ्या. हा माझा हा विचार आहे, इको फ्रेंडली आहे, एथिक्सबद्दल मी म्हटलेलं आहे. कुठल्याही चुकीच्या पद्धतीने आपल्याला काही एक गरज नाही शॉर्ट टर्म बिझनेसची. आपण मस्त ग्राहकांच्या मनामध्ये घर करूया, त्यांचा विश्वास जिंकूया, इको फ्रेंडली राहूया. CSR करताना अतिशय निसर्गाला किंवा समाजाला उपयुक्त होईल असाच आपण CSR करूया, कॉर्पोरेट Social रेस्पॉन्सिबिलिटी. हे माझे जर विचार पटलेले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कमेंट्स करायला विसरू नका. Thank you very much.